आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
लट्टे एज्युकेशन सोसायटी सांगलीचे श्रीमती गंगाबाई खिवराज घोडावत कन्या महाविद्यालय जयसिंगपूर, गंगाबाई खिवराज घोडावत महाविद्यालय जयसिंगपूरचे युवा महोत्सवात घवघवीत यश. प्रहसिका तृतीय क्रमांक. युवा महोत्सवातून कलाविष्काराला वाव. शिवाजी विद्यापीठाचा 45वा कोल्हापूर जिल्हा युवा महोत्सव गडहिंग्लज येथील शिवराज महाविद्यालय येथे अभूतपूर्व उत्साहात संपन्न झाला. या जिल्हास्तरीय युवा महोत्सवात हजारो विद्यार्थी, कलाकारांनी सहभाग नोंदवला. या युवा महोत्सवात गंगाबाई खिवराज घोडावत महाविद्यालय जयसिंगपूरने प्रहसिका या कला प्रकारात सहभाग नोंदवत तृतीय क्रमांक पटकावला. यामध्ये महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी उत्स्फूर्त सहभाग घेऊन महाविद्यालयाचा नावलौकिक वाढवला. प्रहासिकेत राबिया नदाफ, गौरी नोकरे, वैष्णवी चौगले, फिरदौस जमादार, यशस्वी कोळी, नेहा तिवडे या सर्व विद्यार्थिनींनी अतिशय मेहनत घेऊन महाविद्यालयाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला. या कार्यात महाविद्यालयाचे प्राचार्य प्रो. डॉक्टर विकास मिणचेकर यांचे मोलाचे सहकार्य आणि मार्गदर्शन मिळाले. लघुनाटिकाचे लेखन कुलदीप देवकुळे यांचे, तर विशेष मार्गदर्शन हरीश जाधव यांनी केले. कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक श्रद्धा पाटील आणि प्राध्यापक परशुराम माने यांनी केले. ग्रामीण भागातून येऊन शिक्षण घेत असणाऱ्या विद्यार्थिनींच्या अथक मेहनतीमुळे आणि उत्कृष्ट सादरीकरणामुळे महाविद्यालयाचे नाव उज्ज्वल झाले आहे. शहरी भागातील महाविद्यालय विद्यार्थ्यांच्या बरोबरीने मेहनत घेऊन यश संपादन केले आहे. त्यामुळे सर्व स्तरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.